श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील व्रतआचरण. श्री आषाढी एकादशीपासून चार महिने चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासात स्तोत्रपठण, सद्ग्रंथलेखन सेवा याचबरोबर दानाचं विशेष असं महत्त्व आहे. त्याची थोडी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वस्तिक. देवासमोर हळदी कुंकाचं स्वस्तिक काढावं आणि सांगतेला उद्यापनाच्या वेळी हळदी कुंकू करंडा सुवासिनीला तुम्ही देऊ शकता. नित्यदान. दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावं. उद्यापनाला सत्पात्री सात्विक व्यक्तीला जेवायला बोलवावं किंवा शिदा द्यावा. पृथ्वी पूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून त्यावर स्वस्तिक लक्ष्मीची पावलं आपल्याला काढायची, त्यावर हळदी कुंकू माळ वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरायची आणि उद्यापनाला आईला साडी नेसवायची. पृथ्वी म्हणजेच आई मानून आपल्या आईला वस्त्र देऊन याचं उद्यापन करावं. समुद्र वसने देवी श्लोक म्हणत पूजा करावी. चौथी गोष्ट म्हणजे बाळकृष्ण पूजन. तुळशीमध्ये श्री बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी व परत देवघरामध्ये आणून ती मूर्ती ठेवावी. यास दाम्पत्य पूजा म्हणतात. हे दररोज करावं. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन एक मेहून जेवू घालू शकता. पाचवी गोष्ट म्हणजे पंचामृतानं अभिषेक. श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर यांचं दान करावं किंवा लोण्यामध्ये कृष्ण ठेवून पूजा करून ते लोणी आपण दान करू शकता. सहावी गोष्ट म्हणजे सुवासिनींचा सन्मान. दर द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा दर द्वादशीला साडी किंवा सूप वाण हे सुवासिनीला आपण देऊ शकता. सातवी गोष्ट म्हणजे तुळशी अलंकारित पूजा. दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार जसं की नथ, जोडवी, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला आपण त्याच गोष्टी ह्या दान द्याव्यात.
आठवी गोष्ट म्हणजे मेहून भोजन. दर द्वादशीस मेहून जेवू घालू शकता आणि उद्यापनाला चातुर्मासातील सर्व द्वादशांचे नऊ मेहून एकत्र जेवायला बोलावून यथानुशक्ती वस्त्र देऊन ओटी भरू शकता. त्याच पद्धतीनं नववी गोष्ट म्हणजे तुळशीपत्र अर्चन. दर एकादशीला देवाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशी अर्चन करू शकता. म्हणजे चोवीस किंवा एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायची आहेत. दहावी गोष्ट म्हणजे पंचामृत. चातुर्मासात दर महिना पंचामृतातील एक घटक सोडायचा. जसं की पहिल्या महिन्यात दूध, नंतर दही, नंतर तूप सोडायचे आणि सगळ्यात शेवटी मध आणि साखर, आणि ते शेवटी आपल्याला दान करायचं असतं. अकरावी गोष्ट म्हणजे लक्ष पुष्पार्चन. पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष म्हणजेच एक हजार फुलं भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. ह्याला लक्ष पुष्पार्चन म्हणतात. गौपूजन. रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची पूजा करावी. गोग्रास द्यावं. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावं. शिदादान. दर द्वादशीला देवासमोर शिदा काढून ठेवावा व संकल्प करून सत्पात्री दान द्यावं. त्यापुढची गोष्ट चौदावी गोष्ट म्हणजे नित्य देवदर्शन. रोज मंदिरामध्ये जाऊन दर्शन, प्रदक्षिणा यांचा नियम तुम्ही करू शकता. पूर्ण चातुर्मासात हा नियम पाळणं जरुरी आहे. पंधरावी गोष्ट म्हणजे दीपदान. दररोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समईदान करणे. मंदिरात तेल दान करणे. लक्ष संकल्प. लक्षवाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प करू शकता. पुण्यवृक्ष अर्चन. दररोज तुळशीला औदुंबर बेल, आवळा प्रदक्षिणा असे अकरा, एकवीस किंवा एकशे आठ अशा प्रदक्षिणा तुम्ही या वृक्षांना घालू शकता. तुळशी पूजा. तबक दान म्हणजेच तुळशी पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्यायचेत. हे दर द्वादशी किंवा एकदा चातुर्मासात कधीही करू शकता. यामध्ये निरंजन, कलश, करंडा आणि पूजेचं ताम्हण येतं. गुप्तदान.
या चार महिन्यातील द्वादशीला एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोवळे, सोनं, चांदी किंवा पैसे, कॉईन अथवा नोट लपवून म्हणजेच गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावं. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. ह्याला गुप्तदान असं म्हणतात. सुवासिनीस दान. सुवासिनीला साडी किंवा अलंकारित वस्तू इत्यादी दान करू शकता. ह्या चातुर्मासात आपण हे नियम पाळू शकतो.